नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. Madha Nimbalkar पाडा ही टॅगलाईन आहे अकलूजमधील समाज माध्यमावर फिरणारी. काल रात्री भाजपने दुसरी यादी जाहीर केली. त्यामध्ये माढा लोकसभेसाठी पुन्हा विद्यमान खासदार निंबाळकर यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. यानंतर थोड्याच वेळात अकलूज आणि माळशिरस तालुक्यातून काही समाज माध्यमावर माढा निंबाळकर पाडा ही पोस्ट व्हायरल होऊ लागली. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी एस प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. मागील काही वर्षात आपण पाहिलं तर माढा लोकसभेचा निकाल हा माळशिरस तालुक्याच्या लीडवर निश्चित होतो हे दिसून आलं. हाच धागा पकडून मागील निवडणुकीत फडणवीसांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची संधी साधली आणि त्यांना भाजपमध्ये घेतलं. त्यामुळे गत निवडणुकीत राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा माढा ढासळला आणि त्याला कारण होतं फक्त मोहिते पाटील, कारण त्यावेळी भाजपकडे एकही आमदार नव्हता. तरीही माळशिरसच्या जोरावर खासदार निंबाळकर निवडून आले. त्यावेळी याच माढ्याचं संपूर्ण श्रेय हे मोहिते पाटील यांना जातं हे सर्वांनी मान्य केलं होतं. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचं नियोजन देखील काटेकोरपणे मोहिते पाटील यांनीच केलं होतं. परंतु यावेळेस माढा लोकसभेसाठी भाजपची मोहिते पाटील यांना पसंती असेल असंच वाटलं होतं. मात्र प्रदेश भाजपने डाव साधला आणि खासदार निंबाळकरांचं नाव रेसमध्ये आणलं. खासदार निंबाळकरांनी देखील मागील काही दिवसामध्ये प्रत्येक कार्यक्रमात मोहिते पाटील यांना डावलण्याचं काम केलं. त्यावरूनच भाजपचं ठरलं होतं हे लक्षात आलं होतं. पण इलाज नसणाऱ्या मोहिते पाटील यांच्या ही गोष्ट लक्षात का आली नाही असं देखील चर्चा केली जाते. त्यामुळे त्यांना आज असोनी नाथ तरीही अनाथ म्हणण्याची वेळ आली. काल खासदार निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच संपूर्ण माळशिरस तालुका आणि खुद्द अकलूजमधील जनतेतून संताप व्यक्त पाहायला मिळाला. इथे अनेक लोकांनी समाज माध्यमातून माढा निंबाळकर गाडा अशा पोस्ट व्हायरल केल्या आहेत. त्यामुळे याचा परिणाम येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर होणार असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे.